नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MG अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्कॉलरशिपमधील अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकवर चर्चा करणार आहोत, ते आहेत वर्णमाला. मग या वर्णमाला टॉपिकवरील आपण काय करू, प्रश्न सोडवूया. चला तर मग प्रश्न क्रमांक 1 पासून सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, खालील शब्दांपैकी ज्या अनुस्वाराचा उच्चार क वर्गातील ज्ञ या अनुनासिकासारखा करावा लागतो तो शब्द कोणता? ऑप्शन चंद्र, अंध, संत आणि पंख. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पंख. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, धृतराष्ट्र या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? याचं योग्य उत्तर आहे धृतराष्ट्र या शब्दात एकूण 6 व्यंजने आहेत. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते? ऑप्शन अ आ, 2 ई ई, 3 ओ औ, 4 अम आणि आहा. आणि याचे योग्य उत्तर आहे संयुक्त स्वर जे असतात ए, ऐ, ओ आणि औ आहेत, म्हणून याचे योग्य उत्तर आहे ओ आणि औ हे संयुक्त स्वर आहेत. प्रश्न क्रमांक 4, ज्ञानदेव, रामकृष्ण, ग्रहपाठ, संस्कृत, अक्षरधाम, ऋषिकुमार, अमृत, गंधर्व, मृगधारा, कृपा या 10 शब्दांमध्ये जोडाक्षरयुक्त शब्दांची संख्या किती? प्रश्न त्याचं ऑप्शन आहे 10, 4, 5 आणि 8. त्याचं योग्य उत्तर आहे 5. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, घ हा वर्ण डॅश डॅश आहे. दंत्य, ओष्ठ्य, कंठ्य की तालव्य? आणि याचे योग्य उत्तर आहे घ हा वर्ण कंठ्य वर्ण आहे. प्रश्न क्रमांक 6, ए हा स्वर डॅश डॅश स्वर आहे. ऱ्हस्व, दीर्घ, मूळ की संयुक्त? आणि ए हा स्वर जो आहे तो संयुक्त स्वर आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ए, ऐ, ओ, औ हे संयुक्त स्वर असतात. प्रश्न क्रमांक 7, खाली दिलेल्या 4 शब्दांपैकी अकारांत शब्द कोणता? ऑप्शन 1 अग्नी, 2 पाऊस, 3 ओढा, 4 दंश. आणि याचं योग्य उत्तर आहे पाऊस. प्रश्न क्रमांक 8, सिंह या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ज्या शब्दातील अनुस्वारा समान होतो त्या शब्दांचा पर्याय क्रमांक सांगा. ऑप्शन 1 पतंग, 2 वंदन, 3 श्रीखंड, 4 संशय. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 संशय. प्रश्न क्रमांक 9, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय होतो त्यास डॅश डॅश म्हणतात. 1 व्यंजन, 2 स्वर, 3 स्वरादी, 4 वर्ण. आणि याचे योग्य उत्तर आहे स्वर. ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे होतो त्याला आपण काय म्हणतो? स्वर असे म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कंठ्यवर्ण कोणता? 1 छ, 2 त्र, 3 ड, 4 र. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ड. त्यानंतरचा प्रश्न, खालील वर्णातील गटात न बसणारा वेगळा वर्ण कोणता? अ, ई, ई आणि उ. त्याचं योग्य उत्तर आहे गटात न बसणारा वेगळा वर्ण आहे तो ई, कारण अ, ई आणि उ हे स्वर जे आहेत ते ऱ्हस्व स्वर्ग आहेत आणि ऑप्शन क्रमांक 3 मधील जे ई आहे ते दीर्घ आहे, त्यामुळे गटात न बसणारा वेगळा वर्ण असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 ई. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12, संख्या या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या अनुनासिकासारखा आहे? त्याचं ऑप्शन आहे त्र, न, न आणि ज्ञ. तर प्रश्न क्रमांक 12 याचं योग्य उत्तर आहे ज्ञ, संख्या ज्ञ. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13 कडे आपण वळूया. डॅश डॅश या वर्णाला अर्धस्वर म्हणतात. ऑप्शन श, स, र आणि श. याचं योग्य उत्तर आहे र, याला आपण अर्धस्वर म्हणतो. य, र, ल, व हे काय आहेत? अर्धस्वर आहेत. प्रश्न क्रमांक 14, खालील स्वरांच्या जोड्यापैकी सजातीय स्वरांची जोडी ओळखा. आता इथे आपल्याला सजातीय जोड्यांची जोडी ओळखायची, तर मग याचं योग्य उत्तर आहे ई आणि ई ही काय झाली? सजातीय जोडी. प्रश्न क्रमांक 15, खालील वर्णांपैकी मृदू वर्ण कोणता? आता आपल्याला इथे मृदू वर्ण ओळखायचा आहे, तर मृदू वर्ण जो आहे तो आहे ब. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणते अनुनासिक नाही? आपल्याला काय विचारलं आहे? नाही. तर न हे अनुनासिक आहे, हे पण न अनुनासिक आहे, हे गे पण अनुनासिक आहे. याचं योग्य उत्तर काय आहे? ज्ञ. ज्ञ हे अनुनासिक नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17, लक्ष्मीनारायण या शब्दात किती व्यंजने आहेत? आपल्याला इथं व्यंजने मोजायचे आहेत. ऑप्शन 6, 7, 8 आणि 9. तर लक्ष्मीनारायण या शब्दात किती व्यंजन आहेत आपण इथे मोजूयात. चला, ल 1 आहे, क्ष मध्ये 2 किती झाले? 3, म चं 1 4, न चं 1 5, र चं 6, य चं 7 आणि न 1 8, म्हणजे एकूण किती व्यंजने आहेत? यामध्ये एकूण 8 व्यंजने आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18, अंगण या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ज्या वर्गातील अनुस्वारासमान होतो त्या शब्दांचा पर्याय क्रमांक ओळखा.
इथे आहेत पर्याय 1 मंथन, 2 घंटा, 3 चंचल, 4 संकट आणि याचे योग्य उत्तर आहे संकट. प्रश्न क्रमांक 19, घृष्णेश्वर या शब्दातील व्यंजनांची संख्या किती? तर मग यामध्ये व्यंजनांची संख्या आपण मोजूया. चला, घ, घला काय आहे? रू, घृ म्हणजे हे रू पकडल्या जाणार नाही, रू काय आहे? स्वरमध्ये येतं. मग घ 1, क्ष 2, न 3, श 4, व 5 आणि हे र 6. मग एकूण घृष्णेश्वर या शब्दातील व्यंजनांची संख्या आहे 6. प्रश्न क्रमांक 20, अंत्यदंड असलेल्या अक्षरांचा पर्याय क्रमांक सांगा. 1 छ, 2 क, 3 ग, 4 र. आता आपल्याला इथे काय विचारले? अंत्यदंड. अंत्यदंड हा ग जो वर्ण आहे त्याला काय आहे? अंत्यदंड. म्हणून याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 ग. प्रश्न क्रमांक 21, खालील शब्दांच्या अकारविल्हे क्रम लावून दुसऱ्या क्रमांकावर येणारा शब्द कोणता? कृष्ण, किमया, कौलारू की कूटनीती? त्याचं योग्य उत्तर आहे कूटनीती. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपण बघूया पुढचा. कृष्णचरित्र या शब्दातील व्यंजनांची संख्या किती? कृष्णचरित्र या शब्दातील व्यंजनांची संख्या किती? याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो कृष्णचरित्र. आपल्याला इथं काय करायचंय? व्यंजनांची संख्या मोजायची. तर यामध्ये एकूण 7 व्यंजने आहेत. प्रश्न क्रमांक 24, संचय या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ज्या शब्दातील अनुस्वारासमान होतो त्या शब्दातील पर्याय क्रमांक सांगा. संशय, किंचित, किंवा की संकट? आणि याचे योग्य उत्तर आहे किंचित. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी कोणती नाही? इथे आपल्याला काय विचारले? सजातीय स्वरांची जोडी नाही. अ आ, ए उ, ई ई, उ आणि उ. त्याचं योग्य उत्तर आहे ए आणि उ ही सजातीय स्वरांची जोडी नाही आहे. बाकी ज्या आहेत त्या सजातीय स्वरांच्या जोडी आहेत. म्हणून प्रश्न क्रमांक 25चं योग्य उत्तर आहे 2. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.